नमस्कार, मी प्रमोद झिंजाडे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान महाराष्ट्र शासनाने श्रमशक्तीद्वारे ग्रामविकास ही एक योजना जाहीर केली होती. माझी सर्वात आवडती ती योजना. त्या योजनेमध्ये गावकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये ह्या योजनेसंदर्भामध्ये ज्या अटी आहेत त्या आम्ही मान्य आहेत, आम्ही त्या पाळू अशा पद्धतीचा ठराव करून तो कृषी खात्याकडे द्यायचा आणि त्या ग्रामसभेला कृषी खात्याचे लोक, बी डी ओ हे लोक उपस्थित राहणं बंधनकारक. त्याच्यामध्ये अटी अशा होत्या की एकूण बजेटच्या दहा टक्के लोक श्रमदान करतील प्रत्यक्षात कामावर आणि त्यांचं रेकॉर्ड ठेवलं जाईल, त्याचे फोटो काढले जातील. त्याच्याबरोबर चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, लोटाबंदी, नसबंदी अशा काही अटी होत्या. आणि मग हे खूप गाजावाजा केला सरकारने. त्यावेळेस मला असं वाटतं की मुख्यमंत्री शरदराव पवार होते आणि ही योजना आदरणीय अण्णा हजारे, आदरणीय मोहन धारिया, नानाभाऊ एंबडवारकर आणि आफामचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंद घारे आणि इतर काही ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी गावच्या विकासाला एक चालना देण्यासाठी जुन्या रोजगार हमीच्या निधीतून ही योजना राबविण्यासाठी निधी उपलब्ध केला जाईल असा शासन निर्णय झाला आणि ते परिपत्रक खूप गाजलं. मात्र महाराष्ट्रामध्ये कुठं त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि मग त्याच वेळेला आमचं संस्थेचं काम, महात्मा फुले समाजसेवा मंडळ या संस्थेचं काम करमाळा तालुक्यातील वाघाची वाडी उर्फ वडाची वाडी या ठिकाणी चालू होतं. आणि मग ते सगळे परिपत्रक वाचल्यानंतर मी काही गावकऱ्याबरोबर चर्चा केली. त्या ठिकाणी सरपंच दामू वाघ, त्याच्या विरोधामधले आमचे कार्यकर्ते बापू निकम, दोन तरुण कार्यकर्ते दादा वाघ आणि अंकुश लोकरे यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की ही योजना आपण आपल्या गावामध्ये राबवू. आता हे राबविण्यासाठी मग अधिकाऱ्याबरोबर आम्ही संपर्क साधला. तालुका कृषी अधिकारी माळी साहेब, सहाय्यक कृषी कृषी खात्याच्या सहाय्यक अधिकारी वरकटण्याचे मस्कर साहेब आणि अजून काही इतर यंत्रणेबरोबर आम्ही चर्चा केली आणि त्या गावामध्ये हा ठराव करून महाराष्ट्रात पहिल्यांदा श्रमशक्तीद्वारे ग्रामविकास योजना राबवायचं ठरवलं. त्यानुसार एक तारीख आम्ही जाहीर केली. अधिकाऱ्याला मी पत्र दिलं, तसं गावकऱ्यांना सांगितलं, सरपंचाला सांगितलं आणि त्या तारखेला संध्याकाळी आम्ही पाच साडेपाचच्या दरम्यान सगळी शासकीय यंत्रणा, आमच्या संस्थेची लोकं, त्यावेळेस संस्थेमध्ये काम करणारे सदाशिव पांडव, आदिनाथ कडू, मी असे आम्ही त्या गावामध्ये गेलो. सरपंचला बोलवलं, म्हणलं काय आता कुठपर्यंत तयार आली काय? अधिकारी आम्ही सरपंचाला भेटलो. सरपंच म्हणले, अहो काय खरं नाही हो, काय माझ्या लक्षातच नाही तारीख. ए पोरांनो, त्या कोतवाला हाक मारा बरं, दौंडी देऊन लोकं बोलवा. एक पोरगं गेलो कोतवालाच्या घरी आणि म्हटलं, कोतवालाच घर नाही, तो गेलाय गावाला. आता अधिकाऱ्यांच्या पाठीमागे लागून तारीख घेतलेली, सगळी तयारी केलेली. आता कोतवाल नसल्यामुळं दौंडी कुणी देणार असा प्रश्न उपस्थित झाल्यामुळं हा एक प्रश्नचिन्ह झाला. मी सहज समोर बसलेल्या पोरांना म्हणलं, पोरांनो आणा ते डपडं, द्या तुम्ही दौंडी दोन चार ठिकाणी, काय शंभर दीडशे लोक गोळा होतील. तर त्या ठिकाणी एक फेट्यावाला धोत्रावाला तंबाखू खान चोळीत बसणार एक म्हातारा मला म्हणलं, हो झिंजाडे साहेब, ती पोरं मराठीचीत, दौंडी द्यायचं काम मागा मारायचं असतं. तेवढं एक तरुण पोरगं उठलं, त्याचं नाव अंकुश लोकरे. हो झिंजाडे साहेब, आम्हाला दौंडी द्यायला होतं काय, तुमच्यात आहे का हिंमत, तुम्ही द्याता का दौंडी? म्हणलं आण रे ते डपडं. एक पोरगं पळत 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 गेलं की डपडं घेऊन आलं. लगेच मी गावामध्ये चार पाच ठिकाणी दौंडी दिली. डम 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 हो, आज संध्याकाळी सव्वा सहा वाजता आपल्या गावामध्ये श्रमशक्तीद्वारे ग्राम विकास योजना राबविण्यासाठी ग्रामसभेमध्ये चर्चा होऊन ठराव करून शासनाला पाठवायचा आहे. तरी या ग्रामसभेमध्ये सर्व तरुण मुलं, गावकरी, महिलांनी उपस्थित राहो. डम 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 अशी दौंडी चार पाच ठिकाणी दिली. प्रमोद झिंजाडे मराठ्याचा माणूस आणि तो दौंडी देतोय, मागा मारचं काम करतोय, ह्याच्यामुळं सारं गाव जमा झालं. आणि काय काय महिलांनी तर भाकरी थापायचं सुद्धा सोडून दिलं आणि मिटिंगला आल्या. आणि मग आम्ही सगळी प्रस्तावित केली. अधिकारी म्हणले, ज्याला कमाल आहे, आम्हाला वाटलं होतं दुसरी तारीख घ्यावी, पण झिंजाडे साहेब तुमच्यात हिंमत आहे. मग अधिकाऱ्यांनी मग मी प्रस्तावित केलं, अधिकाऱ्यांनी योजनेची माहिती सांगितली. अधिकाऱ्यांनी फक्त ते परिपत्रक वाचून दाखवलं. तिथं माझा आक्षेप होता, त्या योजनेचा फायदा काय, तोटा काय. मग मी सगळं सविस्तर दहा टक्के तुम्ही श्रमदान करा आणि दहा टक्के जर आपल्या गावाला एक दहा रुपये मंजूर होणार असेल तर एक रुपया आपण आपला सहभाग दिला पाहिजे, म्हणजे श्रमदान दोरे. अशा दृष्टीने त्यांना समजावून सांगितलं. गावातला विकास होईल, पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडं लावा, फळबाग होईल, लोकांचं पुन्हा माय दूध डेऱ्या वाढतील, दूध वाटन, पैसे येतील, मायग्रेशन थांबन आणि आपल्या गावाला निधी कमी पडणार नाही. अशा पद्धतीने सांगितलं तर सर्व लोकांनी टाळ्या वाजून एकमताने ठराव मंजूर केला आणि तो ठराव मंजूर करून त्या अधिकाऱ्याकडे आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना आम्ही पोच केला. तो ठराव नंतर कलेक्टरकडे गेला आणि वर ते संपूर्ण झालं.